नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. लगेच व्हिडिओला सुरुवात करते, रेसिपी शेवटपर्यंत बघा. गॅस चालू केला, कढई ठेवली, कढई गरम झाली की त्याच्यामध्ये तेल टाकणार. ह्या रेसिपीला थोडंसं तेल जास्त टाकायचं. तेल गरम झालं, जिरं टाकते. जिरं फुललं, बारीक चिरलेला कांदा. कांद्याचा रंग किंचितसा बदलला, त्यामध्ये टाकते बारीक चिरलेली ढोबळी मिरची, बारीक चिरलेलं गाजर, दोन तीन कढीपत्त्याची पानं, कढीपत्ता, थोडासा हिरव्या मिरचीचा ठेचा. इथे तुम्ही हिरवी मिरची कट करून टाकू शकता, जे तुम्हाला आवडेल ते यामध्ये टाकायचं. दोन ते तीन मिनिटं हे सर्व साहित्य परतून घ्यायचं. पाव चमचा हळद टाकायची, पाव चमचा लाल तिखट. आपण यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा टाकला म्हणून लाल तिखट टाकताना ते आवडीनुसार टाका. लाल तिखट आणि हिरव्या मिरचीचा ठेचा असं मी यामध्ये दोन्ही टाकलेलं आहे. तुम्ही हिरवी मिरची किंवा लाल तिखट नाहीतर मग हिरव्या मिरचीचा ठेचा यापैकी एक वापरू शकता. मसाले व्यवस्थित परतून घेतले. यामध्ये आता एक वाटी ज्वारीचं पीठ टाकायचं. यामध्ये टाकायचं दोन चमचे दही. तुम्हाला जर दही चालत नसेल तर तुम्ही यावर लिंबू पिळू शकता. गॅसची आच कमी ठेवायची. दही टाकल्यानंतर सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं. हल टमाटा पुन्हा उपमा तुम्ही किती प्रमाणात तयार करणार त्यानुसार सर्व साहित्य घेऊ शकता. चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ पण मी अगोदरच टाकलेलं आहे. नंतर मीठ यामध्ये व्यवस्थित एकत्र होत नाही म्हणून ते अगोदर टाकायचं. गारच पाणी आहे.
पाणी टाकताना थोडंसंच टाकायचं. जसजसं आपण हा परतत जाऊ तसतसं हा मोकळा होतो आणि हा पदार्थ गरम गरमच खायचा. तीन ते चार मिनिटं यावर झाकण झाकायचं. गॅसची आच कमी ठेवायची. तीन ते चार मिनिटांनंतर झाकण काढून घेते. अगदी गॅस बंद करते. शेवटी कोथिंबीर टाकते. अगदी मोकळा झाला बघा. खाताना हा टाळूला चिकटणार नाही किंवा घशात सुद्धा अडकणार नाही. यामध्ये यावर आपण तीन ते चार मिनिटं झाकण झाकलं, त्यामुळे वाफेवर हा व्यवस्थित शिजला गेला. यामध्ये टमाटा, दही, पाणी हे पण आपण टाकलेलं आहे, त्यामुळे हा अजिबात कच्चा राहत नाही. ज्यांना शुगर आहे त्यांच्यासाठी पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. सर्वांनीच खाल्ला पाहिजे, म्हणून एकदा सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही सांजा नक्की तयार करून बघा. आता हे मी काढून घेते. तयार आहे गरमागरम ज्वारीच्या पिठाचा सांजा. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा.